बदलापूरमध्ये संविधान उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलं. भाजपाचे माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांच्या संकल्पनेतून हे उद्यान साकारण्यात आलं असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलंय. बदलापूरच्या हेंद्रेपाड्यात भारत कॉलेजच्या मागे हे उद्यान उभारण्यात आलंय. या उद्यानात भारताच्या राजमुद्रेचं शिल्प, त्यावर संविधानाची उद्देशिका, सभोवताली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगांचे ताम्रपट, बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार हे सारं बदलापूरकरांना अनुभवता येणार आहे. सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधत या उद्यानाचं मुरबाड विधानसभेचे भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी अशी कल्पकता हेच भाजपाच्या नगरसेवकांचं वैशिष्ट्य असल्याचं म्हणत कथोरे यांनी राजन घोरपडे यांचं कौतुक केलं. तर हे उद्यान तरुण पिढीसाठी मार्गदर्शक ठरेल असा विश्वास माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनी व्यक्त केला.
134व्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ज्या भूमीला एक मान सन्मान मिळाला आहे, त्या भूमीमध्ये खरं म्हणजे मला कौतुक केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कशा पद्धतीने काम करतात याचं ज्वलंत उदाहरण हे संविधान गार्डन आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईल. राजेंद्र घोरपडे यांनी <clears throat> चांगला विचार करून आज या शुभ मुहूर्तावर या संविधान गार्डनचं उद्घाटन झालं असं आनंदाने मला सांगायला आनंद वाटेल. त्याहीपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या वार्डांच्यामध्ये एक चांगल्या विचारातून काही अशी जडणघडण होणारी कामं ही मनापासून केली जातात आणि निश्चितपणे एक आदर असलेलं हे ठिकाण या ठिकाणी तयार झालं, त्याबद्दल मनापासून राजन घोरपडेंचं पण मी अभिनंदन करतो.
ज्या संविधानावरती हा भारत देश चालतो, मग शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये किंवा इतर उद्योगधंद्यामध्ये सुद्धा या संविधानाचा जागोजागी उपयोग केला जातो. ते संविधानाचा मान राखणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे आणि हेच येणाऱ्या पिढीला आपल्याला दाखवायचं आहे की संविधानाचा अर्थ आणि संविधानाचं महत्त्व काय आहे. याकरता हे एक वेगळं उद्यान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या उद्यानाकरता मला सहकार्य केलं विशेष, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि बदलापूरमधलं हे पहिलं संविधान उद्यान आहे की जे नागरिकांना मार्गदर्शन ठरेल, येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन ठरेल.